त्यांच्या गजरात स्वागत करूया आदरणीय नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेब. शेकडोंच्या संख्येने महादेव ग्रुपचे सगळे पदाधिकारी या ठिकाणी अखिल भारतीय आदिवासी बंडखोरी युवा सेना आमिर लोकरे, सुभाष लोकरे, सागर वडेकर, सचिन तिटकारे, गोरख शेळके, अभिनाईक भाईक आणि सुशील लोकरे या सगळ्या शेकडो कार्यकर्त्यांचं स्वागत. यानंतर आदरणीय साहेब विजय असो, विजय असो, गेडाळ पिक्स विजय असो. खरे तर आपल्या मेळाव्याची तारीख आहे 12, वेळ होती 12 आणि आदिवासी समाजाचा प्रतिसाद बघून विरोधकांचे नक्कीच आता 12 वाजल्याशिवाय राहणार नाही. पुन्हा एकदा टाळ्यांच्या गजरात साहेबांना आपण पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देऊयात.
या या, तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत. उद्याच्या 20 तारखेला होणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या निमित्तानं आयोजित केलेल्या या सभेच्या निमित्तानं आज मुद्दामहून आपल्याला मार्गदर्शन करायला आलेले आमचे सहकारी, राज्यातील आदिवासींचे नेते, महाराष्ट्राच्या विधानसभेचे उपाध्यक्ष माननीय नरहरी झिरवाळजी, माजी खासदार आणि म्हाडाचे अध्यक्ष माननीय शिवाजीराव आढळराव पाटील, ज्येष्ठ नेते सुभाषराव मोरमारे, रमेशराव येवले, विष्णू काका हिंगे, जयसिंगराव एरंडे, अरुणराव गिरे, अजित हिंगे, अजित चव्हाण, प्रकाश घोलप, गणेश कसबे. पुढं असेल आता ते लिहिणाऱ्याच्या क्रमाप्रमाणे जायला लागतं.
संजय गवारी, सचिन बांगर, सुषमाताई शिंदे, किरण वळसे पाटील, शैलाताई आंबोने, इंदुबाई लोकरे, विद्याताई पन्हाळे, जनाबाई उगले, आशाताई शेंगाळे, रुपालीताई जगदाळे, अमोल अंकुश, कविता इष्टे, मारुती लोकरे, नंदकुमार सोनवले, सलीम तांबोळी, प्रदीप आमोणकर, संदीप चपटे, निलेश साबळे, सोमनाथ दाते, PK. Borade, Madhuappa Borade, Subhash Talpe, Anand Rakshe, Sanjay Shelke, Jitendra Awhad, Jitendra Gaikwad, Nilesh Borade, Ajay Awate, Baba Daybar, Govind Pardi, व्यासपीठावर बसलेले सर्व मान्यवर आणि उपस्थित माझ्या सर्व माता भगिनी, ज्येष्ठ वडीलधारी मंडळी, सर्व तरुण मित्र, पत्रकार बंधू आणि सहकारी मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की उद्याच्या 20 तारखेला विधानसभेची निवडणूक होणार आहे आणि त्या निवडणुकीमध्ये आपण सगळ्यांनी घड्याळाच्या चित्राच्या समोरचं बटन दाबून मला तुमचा उमेदवार म्हणून भरघोस मताने विजयी करा ही विनंती करायला मी या ठिकाणी आलेला आहे. खरं तर मुख्य भाषण आज झिरवाळ साहेबांचं आहे. झिरवाळ साहेब दिसतात एकदम साधा गडी, पण भाषण करायला लागल्यावर विधानसभेला सुद्धा त्याची नोंद घ्यावी लागते. आणि अधूनमधून नेहमीच या भागामध्ये येतात. राज्यामध्ये सगळ्या आदिवासी आमदारांना एकत्र करून आदिवासी समाजाचे जे प्रश्न आहेत ते प्रश्न मुख्यमंत्र्यांच्याकडे, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्याकडे मांडायचा प्रयत्न करतात आणि त्याच्यामधून बऱ्याच प्रकारच्या गोष्टी हे त्याची सोडवणूक करून घ्यायचं काम करतात. आता शिवाजीराव आढळराव पाटलांचं भाषण आपण ऐकलं. निवडणूक म्हणजे जे मतदान करायचं ते मतदान कोणीतरी दारात आलाय आणि त्याला काहीतरी दान दिलंय एवढ्यापुरतं मतदान नसतं. आपण जसं लग्न जुळवायला जातो, सोयरीक जुळवायला, तेव्हा त्या कुटुंबाचं सगळं खानदान पाहतो आपण आणि मगच सोयरीक करतो. पण आणि मगच सोयरीक करतो. पण लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मी नव्हतो प्रचारामध्ये, कारण त्यावेळेला मला ॲक्सिडेंट झालेला होता, पाय तुटला होता माझा, 4 महिने हॉस्पिटलमध्ये होतो आणि त्यामुळं त्या काळामध्ये शिवाजीरावांचा प्रचार करायला मला येता आलं नाही. इकडं आदिवासी भागामध्ये आल्यानंतर आपण विकासाच्या गोष्टींच्या बाबतीत बऱ्याच गोष्टी बोलतो, परंतु समाजाचे जे प्रश्न आहेत ते समाजाचे प्रश्न सोडवण्याच्या दृष्टिकोनातून किंवा त्याला धक्का लागणार नाही याच्यासाठी एक जो विश्वास लागतो तो विश्वास तुम्ही सगळ्यांनी मला गेली 35 वर्ष दिलेला आहे. 90 साली मी पहिली निवडणूक लढलो विधानसभेची. तुम्ही मला मतदान केलं, निवडून आलो आणि सगळे सहकारी कार्यकर्ते होते, त्या सहकारी कार्यकर्त्यांच्या बरोबर गावागावामध्ये, वाडीवाडीमध्ये, वस्ती वस्तीमध्ये आम्ही गेलो, तिथले प्रश्न समजून घ्यायचा प्रयत्न केला आणि मग हळूहळू हळूहळू एका एका प्रश्नाची आपण उकल करायला लागलो, ते प्रश्न सोडवायला लागलो. मग सार्वजनिक स्वरूपाचे असतील नाहीतर वैयक्तिक स्वरूपाचे असतील.
आपण सहकाराच्या क्षेत्रामध्ये काम मोठं करतो. इथं सुभाषराव बसलेले आहेत. सुभाषराव माझ्या आधीपासून राजकारण करतात, 90च्या आधीपासून. सुभाषरावचा मूळ धंदा काय होता माहिती आहे का? लाऊडस्पीकर घेऊन जायचे ते आणि हॉटेल चालवायचे. हॉटेल आहे पण ते आता बसत नाही ना, चहा देत नाही आता. पूर्वी सुभाषराव स्वतः चहा द्यायचे, नाश्ता द्यायचे, दिवसभर हॉटेलमध्ये असायचे आणि मोकळ्या वेळामध्ये समाजाचे प्रश्न सोडवायचं काम करायचे. आणि त्यांना सुद्धा मग ज्या वेळेला संधी मिळाली त्यावेळेला ते जिल्हा परिषदचे सदस्य झाले. जिल्हा किती वेळा झाले सदस्य तुम्ही? 2 वेळा, 3 वेळा, दोनदा इकडून झाले, एकदा घोडेगाव गटातून झाले तुमच्याकडून, आणि 2 वेळेला जिल्हा परिषदच्या समितीचे सभापती झाले. मारुती लोकरे जिल्हा बँकेला डायरेक्टर झाले. मारुती जिल्हा बँकेला डायरेक्टर झाले, उपाध्यक्ष पण झाले. किती देशात फिरून आले? ऑस्ट्रेलिया, भूतान, जपान, 5 देशात फिरून आले. तुम्ही सांगा मला, एक तुमचा आदिवासी भाऊ केवळ पक्षाचं काम करतोय आणि जिल्हा बँकेचा, ज्या बँकेचा त्यावेळेला डिपॉझिटचा कारभार होता जवळपास 1200 कोटी रुपयाचा, 12,000 कोटी रुपयाचा. मिळाली संधी, गेले परदेशामध्ये. इंदुबाई सभापती झाल्या. आणखीन कोण कोण झालं सभापती? तळपेताई झाल्या, पन्हाळेताई झाल्या, सलीमबाई झाले, संजय गवारी झाले, नंदा सोनवले झाले. आणि याचं संजय गवारीचं तर नशीब असं की इकडचा मतदारसंघ हा आदिवासी राखीव राहिला नाही, नाही हा आदिवासी राखीव राहिला नाही, पण निरगुडसरचा मतदारसंघ पंचायत समिती गण तो आदिवासी राखीव झाला. आमच्याकडं आदिवासी नव्हता. आम्ही इकडून संजूला उचललं आणि तिकडं नेऊन उभं केलं आणि तिकडून निवडून आणलं आणि त्याला सभापती केलं. हे काय, हे नुसतं पद देणं नाही आहे, हे समाजाच्या प्रती असणारं प्रेम, समाजाला जे जे पाहिजे ते ते मिळवून देण्याचा प्रयत्न या सगळ्या आदिवासी कार्यकर्त्यांचा चालू असतो. प्रकाश घोलप आदिवासी नाही, पण प्रकाश घोलप मी 90ला ज्या वेळेला आमदार झालो त्यावेळेला मी जिथं जाईल तिथं धरणग्रस्तांच्या प्रश्नाचा झेंडा घेऊन उभा असायचा. प्रकाशला म्हटलं तू इकडे ये, तू बस, तू पुढाकार घे, मी तुझ्या पाठीशी आहे. आपल्याला या धरणामध्ये जे विस्थापित झालेले आहेत त्या विस्थापित लोकांचे सगळ्यांचे प्रश्न सोडवायचे आहेत. प्रकाशनी आणि त्याच्या सहकाऱ्यांनी हे काम केलं. प्रकाश घोलप यांना 10 वर्ष आंबेगावच्या पंचायत समितीचं त्या ठिकाणी मार्केट कमिटीचं सभापतीपद त्या ठिकाणी काम करायला मिळालं. म्हणजे तुमच्यामध्ये क्षमता असेल. अरविंद मोरमारे आज नाहीत, पण अरविंद मोरमारे दूध संघामध्ये डायरेक्टर झाले. अरविंद मोरमारे तालुक्यामध्ये पण अनेक डायरेक्टर झाले, उपसभापती झाले. आणि मी आपल्याला सांगतो, मला अशीच या आदिवासी समाजातली कर्तबगार मुलं भविष्यात.